नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज पाच एप्रिल दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण पुढील तीन दिवसाचा सहा एप्रिल, सात एप्रिल आणि आठ एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या काय सिस्टीम सक्रिय आहेत त्या म्हणजे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पश्चिम भागात एक डब्ल्यू डी सक्रिय आहे आणि हा कमजोर आहे, त्याच्यामुळे हिमवृष्टीचा अंदाज काय नाही आहे. तसेच आता पुढील काही दिवसात सहा सात म्हणजेच उद्यापासून थोडंफार एक कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेशपासून असाच कर्नाटकपर्यंत सक्रिय होणार आहे आणि पश्चिमी आवर्ताची ट्रफ लाईनसुद्धा अशीच उत्तर भारतातून पूर्व भारतापर्यंत सक्रिय होणार आहे. याच्यामुळे होईल काय तर बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो, अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो आणि डब्ल्यू डीचा इफेक्ट पुढील काही दिवसात राहणार आहे. त्याच्यामुळेच पुढील काही दिवसात बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो राज्यात होणार आहे. त्याच्यामुळे सात एप्रिल ते तेरा एप्रिलच्या दरम्यान मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आपल्या राज्यात आहे. हा पाऊस अवकाळी असेल, वाऱ्याचा वेग हा जास्त प्रमाणात असेल आणि थोड्याफार क्षेत्रासाठी गारपीटसुद्धा होण्याचा अंदाज पुढील काही दिवसात बनणार आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात कोणत्याच भागात कोणत्याच प्रकारचे ढग सक्रिय नाही आहेत. आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित आहे. आणि आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला पाच एप्रिलचा तर आज काय राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. तरीसुद्धा थोडंफार चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस हलका मध्यम होऊ शकतो. व्यतिरिक्त राज्यात कोणत्या जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. हलके मध्यम ढग थोडंफार पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात येथील, पण पाऊस देणारे ढग हे नाही आहे. त्याच्यामुळे पावसाची शक्यता आजसाठी राज्यात नाही आहे. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच सहा एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या थोडंफार नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, गोंदिया हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यांच्या उत्तर भागात थोडंफार जर स्थानिक वातावरण निर्माण झालं उद्यासाठी सहा एप्रिलसाठी तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. तसेच गडचिरोलीचे काही भाग, चंद्रपूरचे दक्षिण भाग, यवतमाळ दक्षिण भाग, नांदेड दक्षिण भाग या पट्ट्यात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सहा एप्रिलसाठी राहील. उद्यासुद्धा राज्यात काही विशेष असा काही पाऊस नाही. हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातच कुठे जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच हलके मध्यम थेंब थोड्याफार एकाच दुसऱ्या गावासाठीच होऊ शकतात. विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी पण नाही आहे. उर्वरित राहिलेले सर्व जिल्हे आहेत लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बुलढाणा, अकोला, वाशिम, बीड या सर्व भागातून हलके मध्यम ढग कुठेतरी सक्रिय होतील. पावसाची शक्यता काय उद्यासाठी म्हणजे सहा एप्रिलसाठी नाही आहे. त्याच्यानंतर सात एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर सात एप्रिलला राज्यातील वातावरण थोडंफार बदलण्याचा अंदाज आहे. सात एप्रिल रोजी जळगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूरचे काही भाग या सर्व पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हे जे सर्व जिल्हे आहेत त्यात वर्धा जिल्हा, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा पण येईल. या सर्व पट्ट्यातून सात एप्रिलला म्हणजेच रविवारी थोडंफार पावसाचा अंदाज, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या दक्षिण भागात आणि सांगलीच्या दक्षिण भागात सुद्धा जे अवकाळी पावसाचे ढग आहेत ते पोचतील आणि या भागात सुद्धा सात एप्रिल रोजी जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. आता पॅच वाईज जर बघायचं गेलं म्हणजेच ढगां ढगांची जी साखळी असते ती थोडीफार छत्रपती संभाजीनगर, नाशिकपासून असाच एक ढगांचा पॅच बनेल, जालनापर्यंत, हिंगोलीपर्यंत या भागात ढग निर्माण होतील आणि या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलके मध्यम थेंब कुठेतरी पडण्याचा अंदाज राहील. दुसरा पॅच अहमदनगरपासून बीड, लातूरपर्यंत असेल आणि तिसरा पॅच पुणे, बारामती, सोलापूर या भागातून असेल आणि चौथा पॅच सातारच्या दक्षिण भागातून असाच सोलापूरपर्यंत येईल. या पॅचमध्येच थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सात एप्रिलसाठी होऊ शकतो. त्यावेळी तशा आपण अपडेट तालुका वाईज तुम्हाला नक्कीच देऊ रविवारच्या किंवा शनिवारच्या व्हिडिओमध्ये. उर्वरित मुंबई विभाग आणि कोकण विभागात सात एप्रिलला पावसाची शक्यता नाही आहे. आणि त्याच्यानंतर आठ एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर विदर्भातील हे सर्व जिल्हे वर्धा, भंडारा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावतीचे काही भाग या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. यावेळी वाऱ्याचा वेगसुद्धा जास्त राहील आणि एकाच दुसऱ्या ठिकाणी गारपिटीचा सुद्धा अंदाज आठ एप्रिलसाठी म्हणजेच सोमवारसाठी राहील. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, अकोला, बुलढाणा, वाशिम या सर्व पट्ट्यात स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज सोमवारी आठ एप्रिल रोजी राहील. उर्वरित नाशिकपासून छत्रपती संभाजीनगर, जालनापर्यंत एक पॅच, मागाशी सांगितल्याप्रमाणे पुण्यामधला एक पॅच, सातारपासून सोलापूरमधला एक पॅच, हे जे पॅच आहेत या भागात ढगांची साखळी बनेल आणि या भागात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर या पॅचमध्येच थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. उर्वरित जळगाव, नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता काय नाही आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात थोडंफार स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील आठ एप्रिल रोजी म्हणजेच सोमवारी. उर्वरित नऊ, दहा आणि अकरा एप्रिल मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यावेळी आपण तशा तुम्हाला अपडेट नक्कीच देऊ. तर हा झाला पुढील तीन दिवसाचा आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने पुढील तीन दिवसासाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. सहा एप्रिल रोजी म्हणजेच उद्या नंदुरबार, धुळे, नाशिक तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने उद्यासाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच अमरावती, वर्धा, यवतमाळ वॉर्म नाईट म्हणजेच उष्ण रात्र राहण्याचा अंदाज हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच सहा एप्रिलसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर सात एप्रिलचं जर पाहायचं गेलं तर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, परभणी, हिंगोली तसेच जालना या सर्व पट्ट्यातून स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने सात एप्रिलसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर आठ एप्रिल रोजी गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, परभणी या सर्व पट्ट्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आठ एप्रिलसाठी दिलेला आहे. तसेच सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या सर्व पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे आठ एप्रिलसाठी. तर एकूणच काय तर सात एप्रिलपासून राज्यातील वातावरण बदलण्याचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाड्यातील पश्चिमेकडील जिल्हे, उत्तर महाराष्ट्र या सर्व पट्ट्यातून वादळी वारे, पाऊस, मेघगर्जनेसह पाऊस व गारपीट होण्याचा अंदाज सात एप्रिल ते तेरा एप्रिलपर्यंत राहील. हा पाऊस वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या जिल्ह्यातून असेल, मागाशी सांगितल्याप्रमाणे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्या आणि तुमच्या भागात जर या दरम्यान पाऊस झाला सात एप्रिल ते तेरा एप्रिलच्या दरम्यान तर व्हिडिओ काढा आणि इंस्टाग्रामवर आपल्या हवामान अलर्ट या आय डीवर तो व्हिडिओ काढून नक्की पाठवा. आपण तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच टाकू आणि गावाचं नावसुद्धा त्यामध्ये तुमच्या गावाचं नाव नक्कीच टाका. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.